GONDIA जिल्ह्याचे लोकसभा जिल्ह्याचे प्रमुख आदरणीय श्री बाळासाहेब जिल्हाध्यक्ष आदरणीय यशोलालजी ताडे, माननीय खासदार श्री सुनील भाऊजी मेंढे, माननीय माजी आमदार रवींद्रभाऊजी कोठे आज आपल्यासमोर काही विषय मांडणार आहेत. गाव चलो अभियान भारतीय जनता पार्टीचा जो विषय आहे त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहे. सर्वात आधी आज भारतीय जनता पार्टीचे आमचे वरिष्ठ नेते आदरणीय
पत्रकारांचं स्वागत आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, येणारा काळ हा लोकसभा निवडणुकीचा काळ आहे आणि लोकसभेच्या दृष्टी येणाऱ्या निवडणुकीला समोर जायचं या दृष्टी गेल्या 10 वर्षापासून.
आता निवडणुकीसंदर्भात प्रश्न आहे. आपण एका मुलाखतीमध्ये एक सांगितलेलं होतं की या ठिकाणी लोकसभेचा जो उमेदवार असेल तो नागपूरचा नको, अशी एक जनसामान्यांची भावना आणि कार्यकर्त्याची देखील आहे.
नाही, माझ्या मुलाखतीत मी नागपूरचा नको असा विषय नव्हता. पत्रकारांनी मला प्रश्न विचारला की आपल्या भंडारा गोंदिया लोकसभेमध्ये इतिहास असा राहिला आहे की बाहेरचा उमेदवार चालत नाही. तर मी त्यांना खरं आहे, अनेक मागच्या निवडणुकीमध्ये असं झालं की बाहेरचा उमेदवार पराभूत झाला आहे आणि लोकांची अशी मागणी आहे की स्थानिक उमेदवार असल्यास अधिकच चांगलं, असे लोकांचा मानस आहे, हे मी त्या सांगितलं.
महाविकास आघाडीचा या ठिकाणी काँग्रेसने उमेदवार काँग्रेसच्या कोट्यात ही सीट दिली असं डिक्लेअर केलेलं आहे. महायुती कधीपर्यंत करू शकेल?
नाही, महायुतीची योग्य त्यावेळेस तो निर्णय होईल आणि त्याची आम्हाला खूप चिंता नाही. आम्ही महायुतीसाठी काम करतो आहे. महायुतीचा उमेदवारच या ठिकाणी विजयी होईल आणि थोड्या थोडक्या नव्हे तर मागच्या वेळेस मी स्वतः 2 लाखांनी निवडून आलो. आमच्या पक्षाचं काम आणि मोदीजींचं कार्य त्याच्यासाठी 1 लाख आणि अजून आमचं राष्ट्रवादी आणि इतर सहकारी पक्ष म्हणजे आम्ही किमान 4 ते 5 लाखा मताधिक्याने ही निवडणूक जिंकू असा मला विश्वास. गाव चलो अभियान एक प्रमुख प्रवासी कार्यकर्ता प्रत्येक गावापर्यंत जाऊन त्या गावात राहून दिवसभर गावातच मुक्काम करून एखाद्या कार्यकर्त्याच्या घरी जेवण आणि झोपून त्या संपूर्ण गावातली माहिती आणि विशेषतः गावकऱ्यांना भाजपच्या विशेषतः मोदी सरकारच्या 10 वर्षाच्या कामाची उपलब्धी याविषयी माहिती देऊन संपूर्ण गावात भारतीय जनता पार्टीच्या वतीने वातावरण अनुकूल करण्यासाठी हा प्रवासी कार्यकर्ता काम करणार आहे आणि असा प्रवास त्याला लोकसभा निवडणुकीपर्यंत दर 15 दिवसांनी करणं अपेक्षित आहे. त्यातला पहिला प्रवास या 4 तारखेपासून 11 तारखेच्या दरम्यान तो त्याला करायचा आहे आणि म्हणून हे गाव चलो अभियान भारतीय जनता पार्टीचं या आपण सर्वांनी या कार्यक्रमाला प्रसिद्धी द्यावी या दृष्टीने आपण आजची पत्रकार परिषद बोलावली.